दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबईतील मेघवाडी police ठाण्याच्या गुंडाविरोधी पथकाने एका मोठ्या कारवाईत दोन देशी बनावटीचे पिस्तुले, 6 जिवंत काडतुसे आणि 10 लाख रुपयांची रोख रक्कम हस्तगत केली आहे. police ठाण्याच्या अंतर्गत 85-25 अंतर्गत कलम 3-25 सहकलम 37(1) आणि 124 महाराष्ट्र police अधिनियम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आलाय. फिर्यादी दत्तात्रय गोविंदा बागुल, वय 41 वर्ष, police शिपाई, राहणार मेघवाडी police वसाहत, जोगेश्वरी पूर्व, मुंबई यांनी हा गुन्हा नोंदवला आहे. घटना नेमकी कशी घडली याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 5 फेब्रुवारी रोजी रात्री 10 ते 11:30च्या दरम्यान police हवालदार माने आणि police शिपाई बागुल यांना गुप्त माहिती मिळाली. गौस मोहिद्दीन सय्यद नावाचा इसम रामगड जोगेश्वरी येथे शस्त्र विक्रीसाठी येणार होता. या माहितीवरून गुंडाविरोधी पथकाच्या अधिकारी सहाय्यक police निरीक्षक वाघ यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईची तयारी केली. रामगड मेघवाडी येथे सापळा रचून पोलिसांनी संशयित आरोपीला ताब्यात घेतले. अटक आरोपीची माहिती: गौस मोहिद्दीन शाबुद्दीन सय्यद उर्फ इम्रान उर्फ इम्मा, वय 39 वर्ष, राहणार प्रेमनगर, जोगेश्वरी पूर्व, मुंबई. चौकशीत उडवाउडवीची उत्तरं देणाऱ्या इसमाच्या बॅगेतून दोन देशी बनावटीचे पिस्तुले, 6 जिवंत काडतुसे आणि 10 लाख रुपयांची रोख रक्कम सापडली आहे. त्याच्याकडून दोन देशी बनावटीचे पिस्तूल, 6 जिवंत काडतुसे तसेच त्याच्याकडून 10 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या तपासात सहाय्यक police निरीक्षक वाघ, police उपनिरीक्षक सावंत, police हवालदार माने, police शिपाई बागुल, माने, काटकर आणि police हवालदार भिंगारदिवे यांनी ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली आहे. या मोठ्या कारवाईने मेघवाडी police ठाण्याने पुन्हा एकदा आपल्या कामगिरीने कौतुक मिळवले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपीला कडक शिक्षेची मागणी केली जाते. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.